तर आतापर्यंत लोकसभेच्या जागा होत्या मुंबईच्या, त्या युतीमध्ये भाजप 3 आणि शिवसेना 3 अशा वाटप होतं.
शर्मिला ठाकरे.
मात्र आता भाजप 4 जागेवर लढवणार आहे आणि शिवसेना एकनाथ शिंदेची त्यांना 2च जागा मुंबईतून देणार आहे.
ते सुद्धा कमळाच्या चिन्हावर,
शिवसेनेच्या
ते सुद्धा कमळाच्या चिन्हावर असं मी ऐकतो आहे.
शर्मिला
मुळात ही शिवसेना नाहीच आहे, मुळात ही शिवसेना नाहीच आहे बरं का. हा ओढून ताणून केलेला प्रकार आहे. शिवसेना कशी असू शकेल? शिवसेना इथे आहे, आम्ही 23 जागा लढतोय, ज्या आधी सुद्धा लढत होतो, आताही लढू बरं का. ही आमची शिवसेना आहे, जी खरी शिवसेना आहे. हे आताची शिवसेना ही पाकिटमारी आहे बरं का. याला पाकिटमारी म्हणतात. दुसऱ्याचं पाकिट मारायचं आणि आपल्या खिशात ठेवायचं, तशी शिवसेना फार काळ टिकणार नाही.
सर, देश के होम मिनिस्टर ने
देशाच्या
शर्मिला ठाकरे काल
सीधे तौर पे
मुंबई
म्हणाल्या, शर्मिला ठाकरे
बात की है. देश के होम मिनिस्टर
हा
म्हणाल्या की शिवसेनेच्या दिग्गज
ने
दक्षिण मुंबईची जी जागा आहे, देशाच्या आर्थिक राजधानी मुंबई आणि दक्षिण मुंबईची जी जागा आहे लोकसभेची, ती देखील भाजप स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न करतो.
नेत्यांना
बघा, मुंबईतल्या जागा ज्या आहेत शिंदे गटाच्या, या मुंबईतले भांडवलदार ठरवतील कोणी लढायच्या त्या. मुंबईतले भांडवलदार आणि उद्योगपती ठरवणार, गुजरातचे उद्योगपती ठरवतील मुंबईत कोणी लढायचं आहे लोकसभा शिंदे गटाकडून. हे तुम्ही लिहून घ्या. Thank you.
Sir, हिंदी में बता दीजिए सर, अमित शाह ने जो है।
sir, जनता की अदालत, सर, आपने कहा जनता,
बोलिए, आपका क्या है?
सर, जनता की अदालत की बात कही कल आपने और.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.